सा- हा तमाशे संध्याकाळी मस्त
तमाशा आहे.
हो के जाणार नाही का?
एन्जॉय एन्जॉय करायचा छान छान पैकी.
तुम्हाला आता लेख मध्ये हिरवाले आता तुला काढायचंय, काढायचं.
नाही, तुमचं चाललंय. आत्ताच पोचलो घरी येऊन, अजून हिथंच आहे, डायरेक्ट एंट्री हिथं. गावात जातो आणि नंतर मग तिकडं जावा होय.
हा
मग आधी गावात जाऊन हे करून यावं.
आता निघालोय गावात आम्ही सगळेजण.
आणि पोरांनो तुम्ही येणार नाही का आता लगेच?
मी संध्याकाळी जातो. का रे, तिचा कॅमेरा आला तसा करतोय.
अरे ते ही केलं रे तिच्या कॅमेऱ्याला ताण तिच्या
हां हां आता चाल. ज्ञानेश्वर तू येणार नाही का आमच्याबरोबर गावात?
कुठं?
मग काय
कॅमेऱ्याला ताण म्हणून
हा मग चला, दे द्यायची का?
ज्ञानेश्वरी आली, अण्णा आलाय, गोटम दादा आलाय, रेशमा.
खर्चायला पैसे द्या की आम्हाला, खर्चायला पैसे द्या की.
सगळी आल्या ती, डायरेक्ट एंट्री हिथंच.
देणार की, किती पाहिजे तेवढं देणार.
हा
हो
मग आत्याकडून पैसे दोनशे दोनशे घे सगळ्याकडून.
आम्ही येताना आम्ही
तुम्ही काय करताय?
मग येताना आम्ही पप्पाने ठरवून आलोय येता येता.
कोणाकडून किती घ्यायचं ठरलंय.
ज्ञानीला दोनशे, अण्णाला दोनशे, गणेशला दोनशे, दीदीला दोनशे आणि गोटम
हो ना, आणि पप्पाला दोनशे द्या.
हा म- मला सुद्धा दोनशे.
दादाला दोनशे.
हा हा
हा, याला पण दोनशे. इथं
लय अवघड खेळ आहे.
ए, थांब.
अहो चार्जिंग लावायला चालवलंय तुमच्या कशा गावात जाऊन.
मोबाईल साठी अशी करते हो का.
नाही घेत जाऊ तुम्ही.
तर
मी काय बारकी पोरं घे ही सगळी बाकीची घेऊन जा.
चला तर आम्ही येतो गावात. काकी निवांत भरलात का?
सगळं झालंय माझं, फक्त ना निवास घ्यायचं आणि लगेच जायचंय.
मग चला मी थोडं आता डोकं विचारते बाई, थोडं हे करते आणि जाऊया गावची यात्रा बघायला आमच्या.
हवा बरोबर.
अहो आता लय पाणी हे आलं, पण आम्हाला चौघ म्हणलं कुठं थांबायचं म्हणून म्हणलं माघारी यावं.
पहिल्यापेक्षा मला जम्पिंग नाही, आता जाऊ की.
हा चला चला.
चला आता.
चला.
तीच खेळणं साऱ्याला वाटण कोण काय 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 बघू.
मम्मी गाण्यात हात गाण्यात हात बघ की.
मामा दोनशे रुपये द्यावे लागतील बरं का.
माझ्या हातात बसा नाही गाणे.
हो मामा दोनशे रुपये द्या.
दोनशे रुपये द्यावं लागतील.
देणार की गाणे, काय झालं गाणे?
मामा दोनशे रुपये द्या. चला आता आम्ही चाललोय गावात.
मामा देईल की
मला काय
आईच्या घरी तर अजून गेलीच नाही, आता गावात नाही ती, मग जाते आईच्या घरी.
चावी ठेवू ठेवू का इथं गाडीत?
चला टाकेल राहू दे तर.
गाडीत ठेवू.
दे इकडं गाण्या गाडी.
ए नको तसली नाटकं, गाडीची चार्जिंग नाही माहित आहे गावात गर्दी, दे इकडे गाडी.
नाही गे. पप्पाकडून फोन कुठे आहे माझा?
अण्णाला आणि गणेशला पाचशे दोघात. हा, अडीचशे अडीचशे. ही तुला आणि दीदीला पाचशे, अडीचशे अडीचशे दोघात.
दोघाला जगाने गावात.
अहो माझं तर सगळं ऑनलाईनच पैसे इथं सगळं काढून आणावं लागतं गे.
तुला अडीचशे घ्यायचं, ह्याला अडीचशे द्यायचं. तुमच्या दोघीला अडीचशे अडीचशे.
चला
काय म्हणते आणायला तू का धाक उन्हाचं गेला का?
जियारा नाही गेला होय. बघा बिर्याणी.
ये अलीकडे तू पल्लवी.
नाही ह्याच्यात. तीच घे आपला कुकरचं.
रेशमा जेवायला ये रेशमा.
किती नाही बिर्याणी.
ही करा.
मी दिसते का? मी दिसते का तुला? मी दिसते का तुला?
ऐ,
बघा तुला कशात दाखवलं?
ही कर बाळा.
की अलीकडे.
मला अं, झाकून ठेव व्यवस्थित, मी चार वाजता जेवणार कंप्लीट.
हाय मैत्रिणींनो, जेवायला या.
बरं ठीक आहे.
मग मी त्याच्यावर गायब. संध्याकाळी दुसऱ्या दिवशी आता जेवलो ना तर मग संध्याकाळी जेवावं लागेल.
आता जेव का थोडं थोडं तरी
संध्याकाळी केव्हा जेवणार? मग मग जेवायलाच नाही संध्याकाळी कोणाच्यात
मग आता जेवायचं नाही
अग
आता थोडं एवढं काय करायचं
बर दे चल.
हा.
नाही. असं केल्यावर मग लय राग येतो मग पाहुण्या आमच्यात गेल्यावर.
काय नसल्या करते.
तू पाहुणा रावळीला गेल्यावर खाऊ नको, मग ते तुझ्याकडे बघत गप खाईल.
आता कांदा आहे.
हा, ते लवकर तिला त्रास होईल असं तू वागू नको.
बर तुझ्या आईच्यात जेव, तिकडं आण मला किलोभर, माझं भरून आण.
का तिकडं जा की खाकी किलो काय दोन किलो खाकी मला काय घेणं नाही बघा तारा. वा मोजूनच घ्यायचं मला माझं. चला एक किलो ठेवा.
तसं नाही पल्लवी, धर की तुला ही भाकर मी सगळं.
होय सासूबाई, ये माझ्या वाटीचं एक किलो मटण ठेवा. चला मोजून ठेवा म्हणायचं.
हा,
अरे पण तुला चोवीस तास दार उघडे, तुला कधी अडवलं?
ती काय शिकवण?
शिपी आमटी ती.
इतका कालवा चाललाय. अजून आईच्या घरी जायचंय. मी आल्यापासून इकडंच आहे. आई तर म्हणन
ओ ओ, तू गेलती का नाही आपल्या आजीच्या?
अहो मी तिकडून गेली.
आम्ही गाडीवर गावात गेलो ना, आता चालूया.
होय.
आले आले तिकडून गेली. तुला चपाती देऊ का भाकरी रे रेश्मा?
काही द्या, ओली ओलीच द्या.
ही काय एवढं उली उली देते
ए, तुमचं वाहिलं चलून द्या का यांचं?
हा पडलं कनी.
इथं बस.
तुम्ही वर बसा की, वर बसा.
हा, मटणावाल्यांचं वाहिले. हे एवढं काय भरलंय तसं होय?
हम्म.
हे सगळा रस्ता आहे का?
काही कसं चाललंय या आता जेवण.
त्यात कडी दे हो पल्लवी तिला, रेश्माला घ्या.
नको मला कड
तुला चपाती देऊ का?
विकत आणायची गरज
द्या. थांबा, लय दिलं हे इतकं जेवते वय मी. माझा एकदा टायमिंग रॉंग आहे.
आता दोन अडीच वाजले की.
म्हणजे एक वेळात एकदा जेवते मी.
मग तुला चपाती कडी
मनीषाला करी दे, मनीषाला जरा.
भाकरी काढा त्यातले.
तुला शिपी आमटी धर.
सगळा गोंधळ चाललाय
तुम्हाला घ्या
या
आणि हा
तुझ्याकडे
जेवायला सगळेजण मैत्रिणींनो.
हो
हो ताई, मला त्यात द्या शिप्या.
हो,
हा, त्याच्यात द्या.
बिर्याणी.
आणि तुम्हाला कढी ह्यात द्या.
आणि हा व्हिडिओ सगळा संध्याकाळून येणार आहे.
संध्याकाळून येणार आहे सगळेजण बघा. हाय
सगळ्यांनी बघा.
आता मी माझं मी तर काय व्हिडिओ काढणार नाही युट्यूबला.
मैत्रिणींनो. हा, धर.
नाही वय नको झोक्यात बसाय, झोक्यात झोक्यात. आ आ
ते मी म्हणत बसा जाऊ.
अय.
तुलाच करते.
ती कशाची बाटली या? बाटली कशाची या?
पियच्या पाण्याची.
पाण्याची बाटली वय.
पाण्याची पप्पी आणि काय मला सुब्रा ती आपल्या आजीला दे.
आणि मम्मीने तुला नवी फ्रॉका घातली नाही? हा
नवीच आहे की, लुळून लुळून तशी गेली आहे.
आजीला लावू दिकी.
काय आम्हाला तर काय कळा ना काय बोलतात मॅडम ती.
काय म्हणते काय जुनं पाण्याची बाटली पाण्याची.
पाण्याची बाटली. हा.
तुझी तुझ्या आत्या ठेव.
आम्हाला तर काय कळलंच नाही.
ए तुझ्या आत्या ठेव ठेव.
गुढीपाडव्याच्या दिवशी फ्रॉक होती ती.
आत्या आली आत्या आत्या आली.
हॅपी.
गुढ्या पाडव्या दिवशी काय म्हणत होती?
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्ही गेला का नाही म्हणते तिकडे गेली आत्या, तिकडे गेली म्हणते.
सॉरी.
तिकडे तशी म्हणती वय. आणि आता म्हणल्या बोलायच्या नावाने बोंब.
हा का? हा हा तिकडे गेली म्हणते मला म्हणते तिकडे गेली.
कुठे गेली? कुठं गेली? कुठं कुठं गेली म्हण?
कागदली आते आहे का?
गेली ती गेली तिकडे गेली.
आ कुठं बुर गेली वय.
गेली गेली.
आम्हाला कळलं असं बोला की.
मला म्हणते गेली आत्या.
अनुष्काला बोलव गं बा.
आपण म्हणलं का नाही वहिनी म्हणते वहिनी नाही नाही म्हणते.
कुठे आहे कुठे नाही नाही कुठे या कुठे कुठे?
मोठी आत्या.
अनुष्का
मोठी आत्या कुठे? ही काय हो की मोठी आत्या आहे?
मी कोण आहे मग?
मोठी आत्या.
मोठी आत्या यो, मोठी आत्या.
मी कोण आहे या?
ही मोठी आत्या आणि ती छोटी आत्या.
<laughs>
मोठी आत्या काय?
आम्हाला कळत नाही काय.
मामा कुठे आहे म्हणा मामा.
मामा कुठे आहे म्हणा?
मामा.
मामा गेला म्हणते.
दाजी.
गेला.
दाजी.
दाजी.
वहिनी.
गेला.
जीव दाखवलं.
वहिनी आली वहिनी.
चिव वहिनी कुठे आहे? चिव वहिनी, ज्ञानेश्वरी वहिनी कुठे आहे का आपली?
शावी गाव.
गाडीची चावी ती आहे, जाशील स्कूटी घेऊन.
हो तिथं स्कूटी जबरदस्त इथे का चालू आहे?
मग जाई.
अगं मिसळी पुढे आणली तर नाही मला.
इथं आलं हुडू टाकायचं. सकाळ एक पण टाकलं का नाही तो?
टाकलाय की.
कुठं?
शीताला टाकलाय, सोना गेलता घालवायला.
होय, सगळीकडे आज जत्रा आहे, तुम्हाला दाखवू. बघा तिकडे पण पलीकडे सगळी बघुल्याला जाळ घालत बसल्यात गोट्यात. शेजवार आता घरोघरी बोकडं काप, मेंढरं काप. ही वॉटर सप्लायचं पाणी काकीचं खाली चाललंय का त्यांनी लावलंय तिथं काय जणू. मामा आणि लय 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 यायची राहिल्या ती. आणि इकडं आपण आपणचं चाललंय का कांद्याचा ढिगोरा टाकलाय तिथं. बरंच कांदा भरते आणि एवढंच आहेत का आणि खायचं.
एवढंच आहे आता, कालच शेवटची टायली आणली.
हां, आंब्याचं झाड आहे इकडं. ह्या का ह्या पेरूला लय पेरू होत्या, पण आता नाहीतच.
आंब्यात झाड लावलंय लोणच्यासाठी म्हणजे इथे
मग आंब्याचं झाड लयच मोठं आहे का असं वाटत नाही का तुम्हाला? त्याला आंब्याचं झाड लय जर आलं तर आंब्याचं झाड मोडून जायचं. हा, लोणचं घालाय, लोणच्याचा आंबा आहे होय.
येईल की कवा नाही कवा मोठं झाल्या.
होय, लय दारात लावलाय लोणच्याचा आंबा.
घरगुती लगेच तोडून लगेच त्या ह्याच्यात घालायचं बकेट मध्ये. आहे
आईने तर आमच्या बारकं टोपलं घेतले आहे. एवढी माणसं यायच्यात का तुझ्या जत्रेला?
अगं पीठ थोडं मोठं आहे, मग कडक भाकरी होत्या या.
हा, म्हणून हे ठेवल्यात होय. आई करते आमच्या भाकरी. वहिनी तुमचं काय काम चाललंय?
आमचं चाललंय भाजी केली, तिकडं ही केले
आणि ह्याच्यात मटण शिजवून ठेवलंय वाटतं. हो का, चाललंय.
रशी केली आहे भाजल.
हो, गरम आहे कसलं तरी आली बाया. आणि ह्यात काय?
ह्यात पीस मटण वाढायला पीस.
होय बया, सगळं वेगवेगळं करून ठेवलंय. तसं सगळी कोण कोण जेवायला यायचंय कोण कोण नाही बघूया. आणि थोड्या वेळ तुम्हाला दाखवीन सगळं.
कुणी येऊ नाही येऊ, इशिक भाकरी करून ठेवायच्या. हा, आणि ह्याच्यावर ठोका न्यायला.
हां, बघू तुमचं लोणचं. आणि आमच्या आईने लोणचं पण करून ठेवलंय बघा, किसलं लोणचं छान केलंय. इतकं एवढंच केलंय का?
आंबा आता आज अजून सांगितलाय दोन हजार आंबा वांग घेऊन मम्मी आणि पप्पा येताना घेऊन येतो.
कुठं कसे यायचे घेऊन?
तीन गाड्या आहेत.
होय, तर लोणचं पण कुणाला पाहिजे असलं तर आमच्या आईच्या हातचं, आमच्या आईच्या हातचं बघा.
हम्म. लोणचं कसं आहे पण लय म्हणजे लय छान असं.
आणि पाहिजे असेल तर लगेच ऑर्डर टाका. आम वहिनी बाई तुमचा नंबर सांगा.
हम्म सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ.
हां, तर वय वहिनीचा नंबर.